नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कर्जत तालुक्यातील भांबोरा या गावी आलेलो आहे. तर तिथं आपल्याला आपले प्रगतशील शेतकरी दादासाहेब खाडे हे भेटलेले आहे. तर दादासाहेब खाडे हे ऍडव्हान्स पेस्टिसाइडचं Kazoo हे औषध गेली 2-3 वर्षापासून युज करताय. तर आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ का काजूमुळे त्यांना काय रिझल्ट जाणवले.
नमस्कार, मी दादा खाडे. गेले 2-3 वर्षापासून Kazoo हे टॉनिक मी कांद्याला वापरतोय. तर रोगाचं कसलंही दूषित वातावरण जरी असलं तरी त्या Kazoo टॉनिकमुळे कांद्याची पात जाड होती, सरळ होती आणि रोग प्रतिकार शक्ती वाढती, पातींची संख्या वाढती, कांद्याच्या माना जाड होत्या, त्याच्यामुळे भरपूर उत्पन्न मिळतंय. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती की बाबा सर्वांनी Kazoo हे टॉनिक वापरून भरपूर उत्पन्न मिळवावं. धन्यवाद.